मिळाले नाही त्यांनी एवढंच समजायचं की पुढच्या वर्षी मला याच्यापेक्षा चांगली रांगोळी काढायची आहे. तर अजून एक अनुभव आला, सचिन तर माझ्यासोबतच होते, की कुंभमेळ्याला जाण्याचा खर्चच वाचला. म्हणजे या या यात्रेमध्ये प्रदक्षिणा करत असताना म्हणजे तिथे कोण नाही, कोणाही दर्शन नाही दिलं. स्वामी समर्थांनी दर्शन दिलं, ज्ञानेश्वरींनी दिलं, वारकरी होते, शिवाजी महाराज होते, स्वामी समर्थ तर साक्षातच होते आमच्या, तुकाराम महाराज पण होते, सावित्रीबाई फुले पण होत्या. खूप काही छान सुंदर रांगोळ्या काढल्या. या प्रयत्न केल्याबद्दल सर्वांचं अगदी मनपूर्वक अभिनंदन. तर आता मी आपला अधिक वेळ घेत नाही, आपल्याला सुद्धा या गोष्टीची कल्पना आहे. मी रांगोळ्याचे नाव वाचून दाखवू का? दाखवतो. श्री स्वामी समर्थ सारिका बोरवार, श्री रामकृष्ण सामिका वडूरकर, श्री संत ब्रह्मचारी महाराज खुर्शी शेगोकार, जय श्रीराम मीनल वाकोडे, संस्कार योगिता वाकोडे, ऋषीमुनी तपश्चर्या ॲडव्होकेट प्राची विनोद कराळे, श्री स्वामी समर्थ स्नेहा वाकोडे, ज्येष्ठ नागरिक संदेश रीना महल्ले, जय श्री जय श्रीराम राणी वाकोडे, मोरवाडा पूर्वा श्रीधर वाकोडे, गोलाकार ही रांगोळी काढली होती समीक्षा वाकोडे, फुले दर्शना वाकोडे, वारकरी ऋतिका टेकाडे, श्री संत ब्रह्मचारी महाराज श्रावणी दिगडे, शंकर गणेश काजल दिनेश बद्रिया, फायर फायर हा फायर नील जस्टिस लाईव्ह जस्टिस असं आहे ते, सायली जावरकर, शंकर गणेश स्वाती डवलारे, तूच आहे तुझ्या जीवनाचा सर्पकार अशी श्रद्धा देठे, श्री ब्रह्मचारी महाराज आस्था संजय डुकरे, राम राम राधाकृष्ण शिवाजी चौक, रांगोळी एक सुंदर रांगोळी काढली होती पल्लवी निंबाळकर, माऊलीची रांगोळी काढली होती गाडगे बाबा चौक, पावली चालती हा रांगोळी काढली होती पल्लवी वडूरकर, तेवत तेवत दिवा अलका केवदे, तेवत दिवा आचल राहू केवदे, मोर काढला होता जीविका प्रकाश भगत, श्री ज्ञानेश्वर माऊली वैष्णवी पारिसे, श्री मूर्ती दत्त शुभांगी पारिसे, स्वराज्य भाग्यश्री भानगे. भाग्यश्री भानगेबद्दल अजून एक विशेष सांगायचं म्हणजे की या महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्ताने समाधी मंदिरासमोर सुद्धा अत्यंत रोज वेगवेगळ्या रा रांगोळ्या काढल्या आणि त्या फार सुंदर होत्या. मला तरी असं वाटतं की दर्शनार्थी येणाऱ्या पाचशे लोकांनी रोज त्याचे फोटो काढले.
श्री सावित्रीबाई फुले प्रतिभा भानगे, महाकुंभ चैताली भानगे, शिवगणेश पल्लवी भानगे, रथ काढला ऋषिकेश डोंबरे, असं डोंबरे डोबरे हां डोबरे अशा तेहतीस रांगोळ्या ज्या आहेत त्या आम्ही परीक्षणासाठी परीक्षणासाठी ठेवल्या आणि त्याच्यातील आम्ही तीन रांग दोन रांगोळ्या आज बक्षीस द्यायचं ठरवलं होतं, तसं आहे ते. तर क्रमांक दोनची रांगोळी जी आहे, दोन सांगू एक सांगू, दोनच सांगून देतो. क्रमांक दोनची रांगोळी आहे श्री संत ब्रह्मचारी महाराज श्रावणी दिघडे. तुम्ही कृपया मंचावर यावं, आपलं बक्षीस.
संत सचिनदेव महाराजांच्या हस्ते हिचं कौतुक होत आहे. खूप सुंदर रांगोळी हिने तिथे साकारली होती. अभिनंदन श्रावणी. श्री संत ब्रह्मचारी महाराज आणि.